राज्यातले महायुती सरकार रोज नव्या नव्या योजना व घोषणा करत आहे. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक विजेचा दर एक दशांश पाच ते दोन रुपये प्रति युनिटने स्वस्त होईल. त्यासाठी महाराष्ट्र सोलर अॅग्रो लिमिटेडची स्थापना करण्यात आल्याची माहिती सुद्धा लोकेश चंद्र यांनी दिली. राज्यातले महायुती सरकार रोज नव्या नव्या योजना व घोषणा करत आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात तर योजनांचा पाऊस पडला. नुसता पाऊस पडला असं नाही, तर या योजना सुरूही झाल्या. आता अशीच एक आनंदाची बातमी महायुती सरकारनं दिली आहे. महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन दशांश शून्य योजना लागू झाल्यानंतर राज्यामध्ये घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक विजेचा दर एक दशांश पाच ते दोन रुपये प्रति युनिटने स्वस्त होईल, असा दावा महावितरणचे अध्यक्ष तथा सहव्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केला आहे. या योजनेअंतर्गत मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जा तयार करण्यात येईल. त्यासाठी महाराष्ट्र सोलर अॅग्रो लिमिटेडची स्थापना करण्यात आल्याची माहिती सुद्धा लोकेश चंद्र यांनी दिली. महाराष्ट्र सोलार अॅग्रो लिमिटेड या प्रकल्पासाठी आतापर्यंत पन्नास हजार एकर जमीन संपादन करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत नऊ हजार दोनशे मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पांचे कार्यारंभ आदेश सुद्धा देण्यात आले आहे. डिसेंबर पर्यंत पाचशे मेगावॅट उत्पादन सुरू होणार असल्याचं लोकेश चंद्र यांनी सांगितलं. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत टप्प्याटप्प्याने सोळा हजार मेगावॅट विजेचं उत्पादन करण्याचं उद्दिष्ट आहे. सध्या शेतकऱ्यांमध्ये कृषी पंप जोडणीला मोठी मागणी असल्याचं दिसून येतंय. शेतकऱ्यांना स्वस्त वीज देण्यासाठी जमा केली जाणारी क्रॉस सबसिडी संपुष्टात येणार आहे. तसेच वीज दरामध्ये दोन रुपये प्रति युनिट पर्यंत कपात होईल, अशी ही अपेक्षा लोकेश चंद्र यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र सरकारने सौर ऊर्जा प्रकल्पांद्वारे कृषी ग्राहकांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन दशांश शून्य ही योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत किमान तीस टक्के कृषी फीडर्सचे सोलरीकरण करण्याचे प्रस्तावित आहे. हे साध्य करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडच्या सबस्टेशनशी संबंधित अनेक युनिट्स विकसित करण्याचा विचार आहे. या प्रकल्पांसाठी सबस्टेशन स्तरावर आणि प्रकल्प स्तरावर एकत्रितपणे तीन दशांश दहा रुपये प्रति के डब्ल्यू एच ची कमाल मर्यादा लागू करण्याचे महावितरणचे उद्दिष्ट आहे. प्रत्येक युनिटसाठी सर्वात कमी बोली लावणाऱ्या बोलीदाराची निवड होईल. स्पर्धात्मक दर देण्याचे या योजनेतून ठरवले जाणार आहे. हा एक क्रांतिकारी निर्णय असल्याचं बोललं जात आहे.